आओ यार, अपनी पेड़ की डाली जैसी झुकी गर्दन को सीधा करो और शुरू करते हैं बिना किसी वक्त।
नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचं डे आहे आपला चौथा. तर रोजप्रमाणे आम्ही आलो बिल्डिंग खाली गेम खेळायला. तर आलो आहे आता आम्ही बिल्डिंग खाली. मग आल्यानंतर बघा काय दिसलं यो कुत्रं. यो बघा कुठे बसलंय गाडीवर. मग ह्याला मी बघा आपल्या ह्यांची लाईफ कसली आणि आपली लाईफ कसं आहे. मग ते बघितल्यानंतर आम्ही ह्याचं हँडशेक केलं. हे बघा हात दिल्यावर हात पण देतो ह्यो. कसलं हुशार कुत्रे आहे बघा. ह्याला हात दिले की पण हात देतो. मग आलो आम्ही सोफ्यावर, इथं बसलो गेम खेळायला. बघा मित्र आमचा आधीच बसलो होते इथं गेम खेळायला. मग बसल्याच्या नंतर गेलो गेम गेम खेळून झालं. मग गेलो गोट्यात. गोट्यात गेल्यावर अजून एक नमुना दिसलं, ते तुम्हाला दाखवतो, थांबा तुम्ही पुढे गेल्यावर थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं मित्र थांबले आमच्या अर्धे बाहेर. त्याच्यानंतर आलो आम्ही गोट्यात. हे बघा दिसते का तुम्हाला काय? थांबा दाखवतो. हे बघा काय हो बघितलं का?
تكنولوجيا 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 تكنولوجيا. असंभव, असंभव, बहनचोद असंभव।
बघितलं का तुम्ही आमचं गोट्यातलं टेक्नॉलॉजी कसं आहे? त्याच्यानंतर आलो मित्र मित्र भेटलं, सगळ्यांना भेटलं. आणि ते टेक्नॉलॉजीचे आविष्कार कोणी केले बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा यांनीच केले टेक्नॉलॉजीचे आविष्कार. हे बघा लावलं टेक्नॉलॉजी. मग काही टेक्नॉलॉजी लावलं. त्याच्यानंतर चाललं आता आम्ही घरी, सगळे झालं. तुम्हाला ब्लॉग कसं वाटलं कॉमेंट करून सांगा.